MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. विद्यार्थ्यांमधील व्यावहारिक आणि आहार विषयक ज्ञानाची वृद्धी होऊन त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हसवड येथील क्रांतीवीर नागनाथ अण्णा नाईकवाडी शाळेमध्ये नुकताच बाल बाजार आणि तृणधान्य महोत्सव आयोजित केला होता. क्रांतीवीर शाळा म्हसवड येथे आयोजित केलेल्या बाल बाजार आणि तृणधान्य महोत्सवाचा शुभारंभ थोर साहित्यिक अजित काटकर यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, संस्था सचिव मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, मुख्याध्यापक अनिल माने आणि सुभद्रा पिसे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना लेखक अजित काटकर म्हणाले, अभ्यासाबरोबरच विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानाचे धडे मिळाले पाहिजेत, त्यातूनच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास शक्य आहे. तृणधान्य हा आहारातील महत्त्वाचा घटक असून त्याबाबतची जनजागृती क्रांतीवीर शाळेने केल्याबद्दल तसेच शाळेच्या उपक्रमशीलतेबद्दल समाधान व्यक्त करून शाळेला स्वलिखित पुस्तकांची भेट दिली. क्रांतीवीर शाळेतील विद्यार्थ्यांनी अनोखा भरगच्च बाल बाजार आयोजित केला होता. यामध्ये विविध प्रकारचा भाजीपाला, फळे, टी स्टॉल, शालेय साहित्य, किराणा साहित्य याबरोबरच चटकदार आणि चमचमीत खाऊच्या पदार्थांच्या स्टॉलची रेलचेल होती. बाल बाजार उपक्रमात शाळेतील पाचशे विद्यार्थी सहभागी झाले होते. याद्वारे एकूण दोन लाख पासष्ट हजारांची उलाढाल झाल्याची माहिती मुख्याध्यापिका सुलोचना बाबर आणि त्यांच्या सहकारी टीमने दिली. या निमित्ताने वैशिष्ट्यपूर्णरित्या तयार केलेला मानवी आहार विषयक तृणधान्य आराखडा तसेच शेतबांधावर जेवण करणारे शेतकरी कुटुंब प्रतिकृतीला पालक आणि विद्यार्थ्यांकडून विशेष प्रतिसाद मिळाला. या वैशिष्ट्यपूर्ण उपक्रमाबद्दल अनेक पालकांनी शाळा व्यवस्थापनाला धन्यवाद दिले. या कामी क्रांतीवीर शाळेतील सर्व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. सूत्रसंचालन रोहिणी काटकर आणि तुकाराम घाडगे यांनी केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.